क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेल्या सन्माननीय नेहाताई माने मॅडम, कार्याध्यक्ष
उंचीचा उपयोग नाही रे करत माझा बैठीला कसा गावतोय.
प्रबोधन शिक्षण प्रसारक मंडळ, संचालिका रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक, माजी जिल्हा परिषद सदस्य, त्याचबरोबर शिवसेना महिला संपर्क प्रमुख रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा मॅडमचं मी या ठिकाणी व्यासपीठावरती हार्दिक स्वागत करतो.
पुन्हा एकदा शेवटच्या काही मिनिटांचा खेळ बाकी.
मी आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय गर्भे सर यांना विनंती करतो की सन्माननीय नेहाताई माने मॅडम यांचं शाल श्रीफळ देऊन यथोचित सन्मान करावा.
कोसुंब संघाचा खेळाडू.
उंचीचा उपयोग नाही रे.
सामन्याची शेवटची 4 मिनिटं.
धन्यवाद मॅडम. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतो.
उत्कृष्ट अशी पकड आणि एक गुण मिळतोय तामाणे संघाला. तामाणे संघाने शेवटच्या काही या मिनिटांमध्ये
जागेवर हो.
हायस्कूलला
29.
30-29, तामाणे संघ 30 आणि कोसुंब संघाचे गुण आहेत ते 29, एक गुणाची आघाडी आहे.
अत्यंत रोमहर्षक असा चाललेला हा अंतिम सामना खरोखरच ज्याला आजच्या दिवसातला खरा अंतिम सामना म्हणता येईल असा एका एका गुणाच्या फरकानं मागं पुढे होत असलेला हा
5-5 रेडवर आहे, लय मजा येईल. हो पंगा ना, कोच आतमध्ये आलाय मैदानात.
सामना. शेवटच्या 3 मिनिटांचा खेळ बाकी आहे. सर्व सामना कुठेही झुकण्याची शक्यता आपल्याला वाटते.
नाही, ऍक्च्युली कबड्डी हा जो खेळ आहे हा खेळ अनिश्चिततेचा खेळ म्हटला जातो आणि या खेळामध्ये शेवटच्या काही सेकंदात सुद्धा सामना फिरू शकतो. त्यामुळे अजूनही माझं काही मत स्पष्ट नाहीये, कुठलाही संघ या ठिकाणी जिंकू शकतो.
या सामन्यामध्ये दोन्ही संघांना तेवढीच संधी या ठिकाणी आहे.
नक्कीच
अजून 2 मिनिटांपेक्षा अधिक वेळ शिल्लक आहे.
दोन्ही संघ सावध खेळ करतायत. Do or die raid पुन्हा एकदा एका गुणाची नाममात्र आघाडी तामाणे संघाकडे. कोसुंब संघाचे 5 खेळाडू सुंदर खेळ करतायत आणि पकड करतायत ते तामाणे संघाच्या या उत्कृष्ट खेळाडूची. आणि आता मात्र गुणफलक स्थिरावतोय 30-30, दोघांचे समान गुण झालेले आहेत.
प्रेक्षकांनी रेलिंगवर रेलायचं नाहीये, रेलिंग पूर्ण वाकलेलं आहे, रेलिंग पूर्ण वाकलेलं आहे. या दरम्यान सुंदर अशी पकड कोसुंब संघाच्या खेळाडूची ताम्हाणे संघ करतोय, पुन्हा एकदा आघाडीवर जातोय. 31-30 असा हा गुणफलक, एक गुणाची आघाडी ताम्हाणे संघाकडे.
पाठी घे, पाठी घे भाऊ, जरा पाठी अजून.
शेवटच्या काही मिनिटांचा खेळ बाकी. ताम्हाणे संघाचा खेळाडू या ठिकाणी.
लटे सर, तुम्हाला एक
हा बोला सर.
प्रश्न तो म्हणजे
पण काही क्षणातच या सामन्याचा निकाल आपल्याला पाहायला मिळेल.
मैदानावरतीच जी ते रसिखेच चढावर पाहायला मिळते मनामध्ये त्यापेक्षाही मोठं रणकंदाळ चाललेलं असेल आणि दरम्यानच्या काळात एक गुण मिळवतोय कोसुंब संघाचा खेळाडू.
पुन्हा एकदा गुणफलक समान झालेला आहे. शेवटच्या एका मिनिटाचा खेळ बाकी.
खेळ बाकी, शेवटचा एका मिनिटाचा खेळ बाकी आणि दोन्ही संघाचे गुणफलक जे आहेत समान आहेत, 31-31. आणि आता मात्र एक गुण एक्स्ट्रा मिळतोय ताम्हाणे संघाला, एक गुणाच्या आघाडी ताम्हाणे संघाकडे. शेवटच्या दोन रेड्स पाहायला मिळतील या ठिकाणी.
झाला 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 झाला.
आणि यावेळी मात्र जर त्याची पकड झाली आणि एकाकी प्रयत्नामध्ये कोसुंब संघाचा खेळाडू मैदानाबाहेर. सुंदर असं प्रदर्शन ताम्हाणे संघाच्या या खेळाडूचं. एकटा छोटासा खेळाडू मात्र एकट्याने डॅश केलेला आहे आणि त्या खेळाडूला मैदानाबाहेर पाठवून एक उत्कृष्ट आणि अंतिम असा गुण आपल्या संघासाठी मिळतोय ताम्हाणे संघाचा हा छोटासा खेळाडू. खूप सुंदर असं प्रदर्शन आणि मला वाटतं या सामन्याची शेवटची लढत असण्याची शक्यता आहे. पण पाहूया या ठिकाणी अजूनही संधी मिळते का कोसुंब संघाला. आणि या ठिकाणी बजर वाजलेला आहे, टाइम एंड झालेला आहे आणि ताम्हाणे संघाने अंतिम क्षणामध्ये सुंदर अशी पकड करून, अंतिम पकड करून हा सामना या ठिकाणी जिंकलेला आहे. आणि 17 वर्ष वयोगट मुलगे या क्रीडा प्रकारामध्ये.